साधारण दीड महिन्यापूर्वी आपण शेवग्याच्या बिया टोकन केल्या होत्या. शेवगा उगवल्यानंतर त्याच्यावरती हलकंसं कीटकनाशक घेणं गरजेचं आहे. पहा मित्रांनो, कशी शेवग्याच्या पानांना अळी खात आहे उगवल्यानंतर. त्यासाठी कीटकनाशक घेणे गरजेचे आहे. कीटकनाशक आणि बुरशीनाशक. ह्या झाडाची पाने अळीने खाल्लेली आहेत. ह्याला आता आपण कीटकनाशक अशा पद्धतीने घेत आहोत. पंधरा दिवसानं कसा रिझल्ट आला ते आपण बघूया ह्या झाडाला. ह्याच्यामध्ये आपण कीटकनाशक टाकलेलं आहे. अशा पद्धतीने आपण हे फवारत आहे.